नमस्कार आपण पाहत आहे वन डे न्यूज आवाज सामान्य जनतेचा प्लीज सबस्क्राईब मातंग समाजाने सामाजिक लढा उभा करणे गरजेचे श्री सचिन साठे कार्यकर्ता संवाद बैठक संपन्न छत्रपती संभाजीनगर शहरातील बजाज नगर येथील लोकशाहीर नमो साठे सामाजिक सभागृह रविवारी रोजी कार्यकर्ता संवाद बैठकीचे आयोजन एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आले होते यावेळी लोकशाही साठे यांचे नातू तथा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन यांनी सांगितले की राजकीय क्षेत्रातील नेत्यांनी ने आजपर्यंत मातंग समाजातील जनतेचा वापर राजकीय फायद्यासाठी करून घेतला आहे मातंग समाजाचे अनेक प्रश्न शासन दरबारी आजही प्रलंबित असून त्यामध्ये लोकशाही अण्णा साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा तसेच अनुसूचित जातीचे अबकड वर्गीकरण करण्यात यावे यासह अनेक मागण्या महाराष्ट्र राज्यातील सकल मात्र समाजाचे असून यासह अनेक मागण्याकडे केंद्र सरकार व राज्य सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे सरकारने मातंग समाजाच्या प्रलंबित मागण्याकडे दुर्लक्ष न करता त्या मागण्या निकाली काढून निवडणुकीच्या तोंडावर मातंग समाजाच्या संबंधित ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणाची अंमलबजावणी केल्यास मातंग समाज विकासाच्या प्रवाहात येण्यास पाठबळ मिळणार असल्याचे सचिन साडे यांनी सांगितले यावेळी सामाजिक क्षेत्रात सामाजिक कार्य करणाऱ्या महिला पुरुषां पुरुषांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला कार्यकर्ता संवाद दरम्यान ए बी एस क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन साठे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजभाऊ क्षीरसागर संघटनेचे बीड जिल्हाध्यक्ष हनुमंत नाना सीरसागर संघटनेचे जिल् छत्रपती संभाजीनगर जिल्हा निरीक्षक सकारामजी आहिरे संघटनेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध सामाजिक संघटनेत सामाजिक कार्य करणाऱ्या महिला पुरुष नव तरुण युवकांनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी लोकशाही राण्णाबाब साठे यांच्या सुनबाई तथा ए एस क्रांती फोर्स सेनेच्या संस्थापक अध्यक्षा सावित्रीबाई साठे तसेच लोकशाही राण्णाभू साठे यांचे नातू तथा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन भाऊ साठे यांच्या नेतृत्वावर व सामाजिक कार्यावर विश्वास ठेवून संघटनेत प्रवेश केला यावेळी उषाताई गोपणे कृष्णा गायकवाड रोहिदास असवार नंदाताई नाटेकर अविनाश बागुल उम उमेश त्रिभवन संतोष वाहूळ नवनाथ अल्लाड शेखर सोलसे विशाल त्रिभवन आकाश राजपूत गवळी यांच्यासह आधी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यकर्ता संवाद बैठकीचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते तथा ए बी क्रांती सेनेचे कार्यकर्ते आकाश बागुल व त्यांच्या सहकार्याने केले आहे घडामोडी पाहण्यासाठी आणि अत्याचाराला वाटप करण्यासाठी वन डे न्यूजला सब्सक्राइब करा व जास्तीत जास्त शेअर करा